मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. व्हिडिओ तुम्ही भरपूर फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब करा. बेसिक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीचं चांगलं करतो तेव्हा परमेश्वर आपलंही चांगलं करतो. त्यामुळे तुम्ही हे जेवढे व्हिडिओ फॉरवर्ड कराल, लोकांपर्यंत पाठवाल, तेवढं तुमचंही चांगलं होईल आणि त्या लोकांचंही चांगलं होईल. पाहूयात, पहिला प्रश्न आहे प्रतिभा शिंदे. सर, आमच्या घरी चांदीचा वास्तुपुरुष स्थापन केलाय, आम्हाला आधी माहीत नव्हते, प्लीज मार्गदर्शन करावे. शंभर टक्के चुकीचं आहे. वास्तुपुरुष जमिनीमध्ये स्थापन होतो तो अक्षय धातूचा हवा. अक्षय धातू म्हणजे जो क्षय होत नाही असं सोनं आहे. त्यामुळे सोनं ही वर्षानुवर्ष टिकून राहतं. यासाठी सोन्याचा वास्तुपुरुष असावा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे तो विसर्जन करून तुम्ही नवीन सोन्याचा विधिवत वास्तुपुरुष वास्तुशांत करून स्थापन करावा. साळवे, नमस्ते सर, मिस्टर सारखे आजारी असतात, त्यांच्या आजारपणावर उपाय सांगावा. आपल्याकडून नेहमी आम्ही प्रॉडक्ट घेत आहोत. तर आजारपण कोणतं आहे एकदा कुंडलीनुसार बघूयात. बेसिक गोष्ट लक्षात घ्या, कुंडली जी आहे त्या कुंडलीमध्ये ग्रह दोष काय आहेत, काही कुठल्या ग्रहांची शांती आहे का, कुठल्या प्रकारे प्रॉब्लेम म्हणजे कोणती दशा महादशा चालू की ज्याच्यामुळे यांना आजारपण येत आहे, झोपण्याची जागा चुकली आहे का, रत्न कुठलं घालता यायचं, रुद्राक्ष, एक रुद्राक्ष जरी आपण रोज वापरलं जे आपल्याला सुटेबल असं त्यांनी चांगला इफेक्ट पडतो. म्हणून या गोष्टींवरती कुंडलीचं मार्गदर्शन घ्या आणि नंतर वास्तूचं घ्या. अपॉइंटमेंटसाठी तुम्ही ऑफिस नंबरला कॉल करा. पण सध्या काय करायचं ते सांगतो. तुम्ही काय करा, त्यांना चांदीच्या भांड्यातनं पाणी प्यायला सांगा आणि जर जमलं तर तुळस आणि मध, आणि डायबिटीस नसेल तर तुळस त्यांना नुसती चावून खायला सांगा, जरा पॉझिटिव्हिटी वाढायला सुरुवात होऊन जाईल. पण निगेटिव्ह गोष्टी जर असतील तर पॉझिटिव्ह गोष्टी लांब जातात. म्हणून तुळशीचं पान खाणं, तुळशीच्या सानिध्यात राहणं हे अतिशय बेस्ट. सरोदे, हां, आणि त्यांच्यासाठी अजून एक छोटासा प्रोटेक्शनसाठी उपाय मी सांगतो, आजारी असतात ते म्हणून. तर हे बघा, अनेक लोकांना हे गुणकारी ठरलेलं टायगरायचं पेंडंट ऑफिसमधनं मागवा, गळ्यात घाला, आजारपण किंवा थोडा कॉन्फिडन्स लेवलही वाढते टायगर I जर धारण केलं तर. कायम तुम्हाला माझ्या हातामध्ये टायगर I दिसेल. सरोदे सर, देवघरामध्ये कोणते टाकमूर्ती असावी आणि नसावी, पितरांच्या टाकाबद्दल माहिती द्यावी. पहिली गोष्ट, कोणते असावे नसावे ही आपली आवड आहे, असा काही विशेष नियम नाही आहे. तुमचे कुलदैवत गणपती पाहिजे, ग कुलदेवता कुलदेविता कुलदेवी कुलदेवता पाहिजे.
अन्नपूर्णा आहे, गणपती आहे, शंख आहे, घंटा आहे, गणपती, हे बेसिक्स जी मांडणी ती असावी. पण एक मी सांगतो की आपल्या इच्छेनुसार आणि आपल्या आवडीनुसार देवांची स्थापना आपण देवघरात करावी. परंतु एक नियम असा आहे की डबल डबल देव नको. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती आहे तर फोटो नको, बरोबर. गणपतीचा फोटो आहे तर गणपतीची टाक नको किंवा मूर्ती, दोन्हीपैकी एक काहीतरी ठेवा. दुसरी गोष्ट, पितरांचे फोटो किंवा टाक हे देवघरात नसावेत, वेगळे असणार, वेगळे ठेवले तरी चालतं, पण देवांबरोबर त्यांना मांडू नये, कारण शेवटी मनुष्य आणि देव याच्यामध्ये फरक हा आहे. पुढे शीला सरनाईक, सर सांडपाणी डक ठेवला आहे, डक म्हणजे तेथे कट आला, डक पश्चिमेला आहे, इमारतीला कुठे कट असू नये, मग ह्या कटसाठी काय करावे? माझ्या मुलीचा प्रश्न आहे, तीही आपले सर्व व्हिडिओ पाहते, कृपया मार्गदर्शन व्हावे. आपल्याला वास्तू बघितल्याशिवाय काही करता येत नाही, बेसिक लक्षात घ्या. तुमचा कॉर्नर कट हा पश्चिमेला आलाय का पश्चिमेच्या कोणत्या भागात आलेला आहे आणि तो नक्की वास्तुदोष निर्माण करतो का, हे सगळं आपल्याला वास्तू पाहिल्याशिवाय करता येत नाही. घराला कुठेही कॉर्नर कट असला तर त्या दिशेची एनर्जी लॉस होते ना, त्यामुळे वास्तुदोषयुक्त घरात राहू नये आणि असं घर विकत घेऊ नये आणि कन्सल्टिंग केल्याशिवाय कुठले उपाय करू नका. आपण प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करूया, ऑफिसशी कॉन्टॅक्ट करा. उज्ज्वला गायकवाड, नमस्कार सर, गुरुचरित्र लेडीजनी वाचले तर चालते का की संक्षिप्त गुरुचरित्र वाचावे? लक्षात घ्या, संक्षिप्त गुरुचरित्र सुद्धा वाचलं तर चालतं. आणि तुम्ही जर पोथी उघडली तर पोथीच्या सुरुवातीला जी प्रस्तावना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे नियम, त्यामुळे तुम्हाला कुणालाच काही विचारायची गरज नाही. पोथी उघडली की नियम आहेत, एकदा वाचा, म्हणजे तुम्हाला सगळा जो गैरसमज आहे तो दूर होईल. अनिल मोहिते सांगली, नमस्कार सर, आमच्या उमऱ्याच्या मधोमधी कोणीतरी खिळा मारला आहे, मेन दरवाजाला घर बंद असायचे आणि भाड्याने पण दिले होते, घराचे सगळे काम नातेवाईक बघायचे, घरात आल्यापासून न कल्पना केलेल्या वाईट गोष्टी घडल्या आहेत, याने काय परिणाम होतो? ॲक्च्युली जर अशी काही गोष्ट असेल तर घडतं काय तुम्हाला सांगतो की घरामध्ये कोणाची तरी राहूची महादशा आहे किंवा घरामध्ये कोणत्या तरी वाईट ग्रहांची महादशा चालू आहे, साडेसाती पनवती चालू आहे, घरामध्ये वास्तुदोष आहे, एकत्रित परिणाम सगळे होतात. बरं, खिळा सापडलाय ना, काढून टाका. तुम्ही काय करा, मेन घराच्या दरवाजावर हे प्रोटेक्टिव्ह छानपैकी लावा, ह्याचा फायदा तुम्हाला भरपूर आहे. म्हणजे निगेटिव्ह एनर्जी ही कमी व्हायला सुरुवात होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी वाढ वाढते.
काय करतं माहिती आहे? हे तुम्हाला निगेटिव्हपासून वाचवतं, प्रोटेक्शन वाढतं. हे घराचे मेन दरवाजावरती लावा. यानंतरनं हां, तुम्हाला मी अजून एक गोष्ट अशी सजेस्ट करतोय हे प्रोटेक्शनच्या दृष्टीने की घरातल्या सगळ्यांना ना एकमुखी रुद्राक्ष वापरायला सांगायचा फायदा भरपूर होतो. घरामध्ये कागदी कपामध्ये खडेमीठ ठेवा, मिठाच्या पाण्याने फरशी पुसा, घरामध्ये उदबत्ती किंवा घरामध्ये धूप हे रेग्युलर लावत चला. पुढचा गमरे म्हणून आहेत, नमस्कार सर, लहान मुलांसाठी साईजचे छोटे ब्रेसलेट मिळेल का? लहान मुलांना ब्रेसलेट नको, पोरं ठेवत नाहीत. आप मोठ्या लोकांची ओढाताण करून तुटतात, तर लहान पोरांचं काय आहेत ब्रेसलेट? तुम्ही ऑफिसला फोन करून तुम्ही मागू शकता, पण मी सजेस्ट करतो की मुलांना ब्रेसलेट नको, पण पेंडंट घाला. बघा इतके छान छान पेंडंट आहेत. लहान मुलांच्या प्रोटेक्शनसाठी ब्लॅक टर्मोलिनचं हे पेंडंट आहे. लहानपणी माझ्याही मुलांच्या गळ्यामध्ये होतं. आता हे टायगर आयचं आम्ही वापरतो, खूप बेस्ट आहे, निगेटिव्ह एनर्जी एनर्जीपासून प्रोटेक्ट होतं. बरं, अजून पाहिलं तर सुंदर असा गणेश रुद्राक्ष पण आहे, गणपतीच्या आकाराचा आहे. बघा हा गणेश रुद्राक्ष मुलांचं एज्युकेशन आणि प्रोटेक्शनच्या दृष्टीने तुम्ही ऑफिसला फोन करून मागू शकता. मुलांची रेग्युलर दृष्ट काढा आणि त्यांना रामरक्षा किंवा हनुमान चालीसा किंवा भीमरूपी वाचायला सांगा. महेश म्हणून आहेत, नमस्कार सर, पूजेच्या वेळी मी जी फुले वापरतो ती नेहमी ताजी नसतात म्हणून आठवडा आठवडाभर आधी आणून फ्रीजमध्ये ठेवतो, असे चालते का सर? हो, पुण्या मुंबईमध्ये जरा हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे शहरामध्ये हा प्रॉब्लेम अगदी माझ्या घरापासून. पण मी तुम्हाला आमच्या मिसेसने एक आयडिया लढवली, ती तुम्ही नक्कीच वापरा. फ्रीजमध्ये काय होतं, आम्ही तर ब्राह्मण आहे त्यामुळे आमच्याकडे नॉनव्हेज नसतं, त्यामुळे आम्हाला काही प्रश्न नाही. पण शेवटी काय होतं, पाव ब्रेड येतोच कुठे ना कुठेतरी, कदाचित तो तोही फ्रीजमध्ये नसतो. परंतु फुलं देवाची जी ती शुद्ध असणं गरजेचं आहे, शुद्ध ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही वर्षानुवर्ष नाही ठेवू शकत, पण तुम्ही एक आठ पंधरा दिवस, अर्धा दिवस तरी फुलं फ्रीजमध्ये टिकतात, ताजी ताजी तोडून आणली तर, बरोबर. मग मी तुम्हाला एक उपाय असा सांगतो जो मी आत्ताच रिसेंटली एक दोन महिन्यापासून माझ्या सौभाग्यवतीने केलेला आहे, की त्यांनी काय केलं, आम्ही पूर्वी प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये फुलं ठेवायचो आणि फ्रीजमध्ये ठेवायचो. बरं, तशी आमच्याकडं दर दोन तीन दिवसाला किंवा पाच सहा दिवसाला आणली जातात फुलं, त्यामुळे एवढं काही लगेचच आठवडा आठवडा आम्हाला सेव्ह करायची गरज पडत नाही. सोर्स फुलांचा बराचसा आमच्याकडे असल्यामुळे तरीसुद्धा चांगली फुलं जेव्हा एकत्र येत आहेत तेव्हा ती टिकवायची कशी, म्हणून तिने काय केलं, छोटासा एवढा स्टीलचा डबा, त्या स्टीलच्या डब्यामध्ये फुलं ठेवली आणि वरनं पेपर झाकला. त्यामुळे मला असं लक्षात यायला लागलं की एकतर स्टीलच्या डब्यामुळे त्या फुलं जी अशी छान उमललेली असतात ती कंटिन्यू तशीच देवासमोर आपण वाहू शकतो.
तो एक मला उपयोग दिसला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जरी फ्रीजमध्ये इतर अन्नपदार्थ चुकून जरी स्पर्श झाली तर स्टीलच्या डब्यामुळे त्याचं पावित्र्य जपलं जातं. मी असं म्हणत नाही की तुम्हाला भरगच्च फ्रीजमध्ये फुलंच ठेवा, आम्ही ठेवतो. मी सुद्धा एक वेगळा कप्पा फुलांसाठी ठेवलेला आहे जर इमर्जन्सी, कारण बऱ्याच वेळेला उन्हाळा पावसाळा अशा पावसाळ्यात तर गडबड होते की फुलं जरा आपल्या कमी मिळतात. पण आमच्या मिसेसनी केलेला हा प्रयोग जरा मला चांगला वाटला, तुम्ही करून बघायला हरकत नाही. स्टीलच्या डब्यामध्ये फुलं तुम्ही ठेवू शकता, पण पेपर लावून तोंड बंद करा. पुढे पुढचा प्रश्न असा आहे, खूप प्रश्न येत आहेत आणि त्याचे रेग्युलर उत्तर देणं माझं काम आहे आणि त्यामुळे लोकांपर्यंत हा भरपूर पाठवा. प्रद्युम्न डोले, सर माझी मुलगी आता दहावीला आहे, तिच्या शिक्षणासाठी चांगले ब्रेसलेट आपल्याकडून मिळावे का? एकतर दहावीच्या मुलांना ब्रेसलेट अलाउड नाही, पण अभ्यासाला बसताना जर कॉन्सन्ट्रेशन होत नसेल तर हे ग्रीन ॲव्हेंच्युरियन ब्रेसलेट रोज वापरायला सांगा, फायदा भरपूर होईल. आणि जर समजा तिचं मन लागत नाही, सैरभैर होत आहे, तर हे जे सॅलेनाईट नावाचं ब्रेसलेट आहे, सॅलेनाईट काय करतं, निगेटिव्हिटी शोषून घेतं, पण ह्याला क्लिन्झिंग प्रोसेस आहे. सॅलेनाईट वापरा, अतिशय फायदेशीर, खूप मस्त आहे. मला पर्सनली खूप हे आवडतं सॅलेनाईट. आणि मुलीच्या गळ्यामध्ये हे टायगरा पेंडंट धारण करायला सांगा किंवा गणेश रुद्राक्ष चालेल. प्रज्ञावर्धन स्तोत्र, सरस्वती स्तोत्र वाचायला सांगा. प्रकाश फाटक, नमस्कार सर, मुलगा नैऋत्य दिशेला झोपतो, गेली तीन वर्ष हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करतो, कॉलेजला जात नाही, नाही सुट्ट्या जास्त होतात, पोराला नैऋत्येला झोपू नका. बाबांची आईबाबांची रूम आणि बाबांची जागा नैऋत्य दिशा आहे. नैऋत्य दिशा वृद्धीची दिशा आहे, पकडून ठेवणारी दिशा आहे. नैऋत्य दिशा ही ज्येष्ठांची दिशा आहे, लहान मुलांची नाही आहे. त्यामुळे त्याला तुम्ही हलवा, त्याला ईशान्य उत्तर वायव्येत पूर्वेला डोकं पश्चिमेला पाय करून झोपवा. आणि काय करा, त्याचा हे मी ब्रेसलेट सांगतोय सुलेमानी हकीकचं, म्हणजे जरा स्ट्रेंथ वाढवतं. काही ग्रहांची महादशा किंवा काही गोष्टींची गडबड असेल तर ही जरा जे ब्रेसलेट आहे ते फायदेशीर ठरतं. त्यामुळे प्लीज त्याला हे सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट ऑफिसमधनं घ्या, घाला आणि काय फरक पडतो आम्हाला कळवा. पुढे प्रियांका पोळ, सात महिने, नमस्कार सर, सात महिन्यापूर्वी आम्ही चारचाकी गाडी घेतली आहे, तर दोन वेळा ॲक्सिडेंट झाला आहे पण कोणाला काही झाले नाही. कारचा शेवटचा चार नंबरची बेरीज केली तर आठ होते, उपाय सांगा. आता काही नंबर बदलता येत नाही, गाडी बदलता येत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, वास्तू तथास्तु ऑफिसमधनं हे कार प्रोटेक्ट पिरॅमिड यंत्र मागवा. बघा किती सुंदर आहे हे, तुम्हाला माझ्याही कारला दिसेल. तर माझ्या जेवढे जेवढे काही कस्टमर्स आहेत कार्स, त्यांच्या कार्स आहेत, हे कारला कार पिरॅमिड मी स्वतःही बसवलेलं आहे आणि त्यांनाही बसवायला सांगितलं. याचा फायदा भरपूर आहे, बाकी काही बघू नका. एक छोटीशी गणपतीची मूर्ती आणि दुसरी गोष्ट हे कार पिरॅमिड बसवा. आणि ज्यांच्या नावावर कार आहे त्यांच्या एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घेऊयात, कारण असं ॲक्सिडेंट होणं योग्य नाही आहे. कदाचित मला वाटतं की तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेला काहीतरी दोष असेल, कारण साऊथ वेस्ट वेस्ट किंवा साऊथ बिघडली की ॲक्सिडेंटचे योग कायम असतात. पुढे सुवर्ण जाधव, माझ्या मुलाचं वय आता एकोणतीस आहे पण लग्न जमत नाही, जे स्थळ येतात ते नाही म्हणतात, प्लीज करून लग्न जमवण्यासाठी मुलांचे उपाय सांगा. पहिली गोष्ट अशी आहे, मुलाच्या पण कुंडली बघून घेऊ, ग्रहांची महादशा, काही अडथळे आहेत का आयुष्यात? हे अडथळे जर आपण तसेच कॅरी करत पुढे गेलो तर आपल्याला सक्सेस मिळत नाही आणि सक्सेस मिळालं तर पुढेही गडबड होते. त्यामुळे आपण काय करू, मुलाच्या कुंडलीमध्ये दशा महादशा काय चालू आहे, त्याची काही शांत करायची का, काही निगेटिव्ह योग त्याच्या पत्रिकेत आहेत का, ते आपण पहिले बघू आणि त्याच्या उपाययोजना करू. भाग्यरत्न काय घालायचं हेही बघू. ऑफिसच्या नंबरला कॉल करून नाव नोंदवा. हां, सोमवार आणि गुरुवारच माझ्याकडे कुंडलीचं कन्सल्टिंग असतं, इतर दिवशी मी नसतो, म्हणजे वास्तू व्हिजिटला असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, उद्या सर आहेत का असं नसतं, किंवा आम्ही आता रत्नागिरीवरनं निघालेलो आहे, आम्ही पोचतोच आहे आणि मग सरांचं मार्गदर्शन, अरे असं नसतं. तुम्हाला सांगतो, इथे महिन्यानं महिन्याच्या सगळ्या तारखा ब्लॉक आणि गेलेल्या असतात. बाय अपॉइंटमेंट घ्यायचं आहे. वास्तू तथास्तू म्हणजे माझं कुंडलीचं मार्गदर्शन फक्त सोमवार आणि गुरुवार पुणे ऑफिसमध्येच असतं. आणि कृपया वास्तू व्हिजिटला जरी मी तुमच्याकडे आलो तर सर आमची कुंडली बघा, असं होत नाही, कारण माझ्याकडे अभ्यास पूर्ण करून कुंडली माझ्या पद्धतीने मी तुम्हाला देत असतो, जी साठ पानी असते. कुंडली कन्सल्टिंग फक्त ऑफिसमध्ये होतं आणि ऑफिसमध्ये येऊन वास्तूचं विचारू नका, मला तुमच्याकडे वास्तू व्हिजिटला यावं लागतं. पुढचा प्रश्न असा आहे, राणी भिसे, सर माझे लग्न होताना कुंडली काढली होती, त्यामध्ये एक नाडी दोष असे सांगितले होते. आता सध्या पैशाचे प्रॉब्लेम सुरू आहे, घरात वाद सुरू आहे, त्यामुळे हे असू शकते का? मुलगा झाला आहे पण त्याची दृष्टीचा प्रॉब्लेम आहे, थोडा तिरळा बघत आहे. हो, ॲक्च्युली एक नाड म्हणजे आपल्याकडे पहिल्यापासून नाही लग्न करू नये असं सांगितलं आहे, पण माझं म्हणणं आहे की आता अपत्य पण झालं आहे, लग्न झाले, डोक्यातले विषय काढून टाका. मुलाचे कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, तुमच्याही कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, तुमचं मन एकदम पॉझिटिव्ह ठेवा, कुठलीही निगेटिव्ह गोष्टी डोक्यात आणू नका. लक्षात असं घ्यायचं आहे की आपली एक नाड जुळलीच होती. तुम्ही असं जेव्हा दहा वेळेला म्हणाल तेव्हा त्यातले दोष जरा कमी होतील. पण एक बेसिक लक्षात ठेवा की घरामध्ये ना तुम्ही हे निगेटिव्ह एनर्जी कमी होण्यासाठी याची स्थापना करा, हे अतिशय पॉझिटिव्ह बेस्ट रिझल्ट देतं, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि मेन जो दरवाजा आहे त्या दरवाजावरती हे अडकवा, याचा फायदाही भरपूर आहे. निगेटिव्ह एनर्जीपासून आपल्याला हे प्रोटेक्ट ठेवण्याचं काम करतं. पुढचा प्रश्न आहे आशिष कुलकर्णी, नमस्कार सर, आपण एकदा म्हणाल होतं की कॅन्सरवरती तुम्ही उपाय दिलेले होते आणि त्यांना त्याचा फायदा झाला, अशी फेसबुकलाही आम्ही पोस्ट तुमच्या पाहिली आणि तुम्ही कोणता मंत्र कॅन्सर बाबतीत सांगितला होता तो आम्हाला द्याल का? आमच्या काकां आमच्या काकांच्या मुलीला हा द्यायचा आहे. हां, थोडंसं मी क्लिअर करतो, लक्षात घ्या. आपल्याला कुठल्या कॅन्सरवरती हा मंत्र नाही आहे. जे माझे कस्टमर होते त्यांना मी मंत्र दिलेला होता, हा कॅन्सरसाठी नव्हता. त्यांची ओव्हरऑल कुंडलीचं मार्गदर्शन देऊन त्यांना कॅन्सर झालेला होता, पण कुंडलीचं मार्गदर्शन देऊन त्यांना कॅन्सर बाबतीतले परिणाम कमी करण्यासाठी मंत्राद्वारे, कुंडलीद्वारे, उपायद्वारे त्यांना बराचसा फरक पडलेला आहे आणि त्यांचं आता सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळे बेसिक लक्षात ठेवा, कुठलाही स्पेसिफिकली मंत्र जो आहे तो रोगांवर नसून कुंडलीद्वारे दिला तर फायदा भरपूर होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये टाका. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. कुंडली प्रॉडक्ट मागवायचे असतील तर कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.